नमस्कार हो, आज काय भाव गेली टोमॅटो?
आज साडेआठ नऊ रुपयापर्यंत मोलचे माझे.
साडेआठ नऊ रुपयेपर्यंत.
हा, आठ साडेआठ नऊ.
चला धन्यवाद. टोमॅटोचे अधिकचे पैसे हो. या ठिकाणी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि व्यापारी बांधव सुद्धा अगदी घोळका करून टोमॅटोच्या खरेदीसाठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटोची आवक कमी झाल्यामुळे व्यापाऱ्यांची सुद्धा झुंबड उडालेली आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय टोमॅटोला बाजारभाव आज?
टोमॅटो आहे पाचशे पासून आठशे पर्यंत.
पाचशे पासून आठशे पर्यंत. एखादं वकाल नऊशे पर्यंत गेलं.
शेवट आठशे.
शेवट आठशे. हा?
नऊशे एक्क्याऐंशी नाही गाडी.
नऊशे एक्क्याऐंशी गाडी गेली.
साऊ होतं का? हा, साऊ होतं, साऊ.
साऊ होतो बघा. खरं खरं सांगा, शेतकऱ्यांचे पैसे होऊ द्या, शेतकऱ्यांचे पैसे होऊ द्या.
झाले झाले साडेसातशे रुपये.
झाले झाले. किती काय भाव गेले? साडेसातशे रुपये. कुठली व्हरायटी होती?
साऊ.
साऊ. बरं बरं, धन्यवाद. अमित शेठ, काय बाजार भाव आज?
बाजार आज साऊचे बाजार गेले साडे नऊशे रुपयापर्यंत.
साडे नऊशे पर्यंत. बरं बरं. काय आज आवक खूप कमी आहे?
आवक कमी आहे आज. आज आवकच कमी झालेली.
काय थंडीमुळं?
थंडीमुळे आवक कमी झाली.
बरं बरं. भाऊ तुम्ही कुठून आले? चाकणवर टोमॅटो घ्यायला आले का?
हो.
काय भाव घेतले?
घेतले नाही अजून, आवक कमी आहे ना.
अच्छा, आवक कमी आहे त्याच्यामुळं बाजारभाव वाढलेला आहे. शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर नक्कीच आनंद आहे. टोमॅटोचे बाजारभाव अधिकचे व्हावेत. शेतकरी आता टोमॅटो क्रेट खाली करतोय. इथं व्यापाऱ्यांची पण गर्दी झालेली आहे. पाहूया आता लिलाव काय भाव होतोय, टोमॅटो काय भावाने खरेदी होत आहेत. व्यापारी सगळे अगदी ग्रुप करून थांबलेले आहेत. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचे पैसे करून द्या आज.
जाईल का मग?
बघा, एक नंबरचा माल आहे.
चाळीस द्या मला सखाराम शेठ. चाळीस. तुम्हाला
मला किती? मला शेट देतील काय वाटायला तेवढं दहा पाच वीस.
तुला काय आता तू चालणार आहे का? चाळीस आपल्याला टाका, बाजार करा सखाराम शेठ, सगळ्यांना द्या.
करा योग्य बाजारभाव, करा योग्य बाजारभाव.
एकशे बारा. चाळीस चाळीस चाळीस
चाळीस चाळीस चाळीस.
काय लावू बोल?
मान सहाशे रुपये सगळी काहीच
गिराईक पाहून सांग जरा.
असं तर जाऊ दे, नाही तर मग
भाऊ सहाशे.
सगळे सगळे तगडे गिरायक आहे, सगळे तगडे गिरायक आहे, तगडे गिरायक म्हणून मानतोय.
हा.
वाटणी झाली तुझी आता, गिराईक पाहून सांग.
हा, गिरायक नाही, मला हे चांगले लागेल ना.
चांगले
हो चिठ्ठी काय भाव दिली?
सहाशे सहाशे रुपये.
सहाशे. कुठली व्हरायटी?
अरे मान, अरे मान साहेब, अरे मान साऊ नाही,
आर्यमान आहे, आर्यमान. बरोबर.
अरे पण मीडियम आहे.
भाऊ खाली बसा.
साऊ सातशे रुपयापर्यंत.
त्याला सांग जुना माल आहे, नाही तर
जुना माल आहे बरं का वाणी साहेब, माल जुना माल आहे.
हो जुना माल, बरोबर बरोबर बरोबर.
साईज
बरोबर.
नाही माल जरा थोडासा क्वालिटी थोडा फरक आहे ना.
नाही नाही, आहे ते आहे खरं रिपोर्ट दिले जुन्या मालाला ते बाजार आहे.
नवीन माल साडेसातशे रुपयापर्यंत गेले.
बरं बरं, चला योग्य बाजारभाव करा. तुम्हाला योग्य बाजारभाव ठरवायला थोडासा वेळ मिळेल. आता इकडे आपण पाहतो या ठिकाणी सुद्धा टोमॅटो खरेदी करायला व्यापाऱ्यांची गर्दी झालेली आहे. टोमॅटोचा आजचा माल सुद्धा चांगला आहे. बाजारभाव योग्य मिळायला हवा. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे व्हावेत. भाऊ काय भाव मागतायत?
ही एकवीस आहे.
चालू झाले आता.
तशी चालू झाले बघा, व्यापाऱ्यांची गर्दी झाली माल खरेदी करायला. आवक कमी आहे, त्याच्यामुळे टोमॅटो सुद्धा तुटून पडलेले आहेत. टोमॅटोचे पैसे करा, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकरी बांधवांनी यंदाच्या वर्षी त्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे चार पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची काळजी घ्या.
उद्या ना आज
व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याचे पैसे होतील अशी काळजी घ्या. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो हजार रुपये
हजार रुपये हजार रुपये आज.
अरे भाऊ किती आहे दादा? हजार कोणाला म्हणतोय तू? मीडियमला म्हणतोय का?
हे वय
मीडियम किती आहेत?
एकवीस एकवीस
मीडियमला काय सांगितलं? मीडियमला हा चारशे लावायचे का?
पाचशे पाचशे लावले चारशे.
सव्वा चार कर.
साडेचार साडेचार.
सव्वा चार. अरे यार असं नको करू आपल्या आपल्यात. हे तर सव्वा चार मीडियम ठेव वरती. एकवीस जण आहे ना ते? धर.
नाही घेतले चारशे. हो गया ना बाबू भाई, जा रहा हूँ.
आता सर्व तुम्ही सु- गेले गेलेच म्हणता यार.
नहीं उसकी चिट्ठी आई बरोबर लिया, चिट्ठी हो गई उसकी.
हे चिठ्ठी घेतली का? बरं जाऊ दे मग. आणि ते किती आहे?
लावा नाही व्यवस्थित.
किती आहे ते?
एकशे चार आहे.
काय करायचं?
लावा ना, मी हजार सांगतो.
साडेसहाशे कर.
शेट सातशे रुपये लावा त्याला.
पावणे सातशे कर.
ए धर एकशे चार जाडी.
काय भाव?
सातशे एक रुपये.
हो, सातशे एक रुपये.
आणि मीडियम लागेल बरं का त्याच्या बरोबर. हं?
सातशे रुपये, सातशे रुपये.
मीडियम साडेचारशे धर.
भाऊ चिठ्ठी घ्या, चिठ्ठी. बाजारभाव वाढतायत, चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांचे पैसे झाले पाहिजे. सातशे रुपयांनी पण ते नाही म्हणतात, सातशे एक रुपये.
ए नाही का
बाबूराव सातशे रुपये लावता.
बघा आता व्यापाऱ्यांची ही झुंबड आहे. टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव अधिकचा मिळायला हवा.
बाबू
हो, थंडीमुळेच ना, थंडीमुळे बाजार वाढले.
ते वाटायला आहे ना आपलं त्याचं.
थंडीमुळे बाजार वाढलेले आहे, आवक घटलेली आहे.
हा
खाली होत आहे मग जा ना तुला सांगितलं ना सात.
आज साधारण तीन ते चार हजार क्रेटची फक्त आवक झाली असेल आणि बाजारभाव त्याच्यामुळे वाढलेले आहेत.
कोणला पस्तीस सहाशे एकसष्ट.
शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे झाले पाहिजे. दांगट साहेब नमस्कार.
Good morning.
Good morning, good morning. Umrajkar, काय परिस्थिती दांगट साहेब?
आज अ, परिस्थिती शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस म्हणावा लागेल. आज बाजार डायरेक्ट दोनशे तीनशे रुपयांनी वाढली डायरेक्ट.
काय भाव टोमॅटोची विक्री होती आज?
टोमॅटोची विक्री आठशे, साडेआठशे, पाचशेपासून
काही नऊशे रुपयापर्यंत विक्री झाली.
चुकून एक लोकल गेलं,
एखादं वक्कल गेलं बरं, म्हणजे सरासरी
पण ठीक आहे, सहाशे सातशे रुपयाच्या
साडे पाचशे ते साडेआठ.
हा म्हणजे पाचशे ते साडेआठशे पर्यंत.
दरम्यान सरासरी चालू. हो,
आज आवक कमी आहे.
आवक कमी म्हणण्यापेक्षा माल पटापट विकले गेले.
अच्छा, आज किती आवक झाली असेल?
आवक तीच आपल्या नियमाप्रमाणे चार, साडेचार, पाच हजार कॅरेट.
चार, साडेचार, पाच हजार. आता हे काय भाव जातील?
पण ते आता काय सातशे रुपयापर्यंत मागितली. आता पण शेतकऱ्याची अपेक्षा थोडीशी जास्त आहे.
शेतकऱ्याची अपेक्षा जास्त आहे. शेतकऱ्याचे पैसे करा.
Okay, thank you.
शेतकरी बांधवांचे पैसे झाले पाहिजे. यंदाच्या वर्षी शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे व्हावेत अशी अपेक्षा आहे.
ए गाडी बाजार टाईट.
व्यापारी बांधव आज टोमॅटो खरेदी करायला गर्दी करून आहेत आणि ही गर्दी टोमॅटोची व्यापाऱ्यांची गडबड उडालेली आहे. टोमॅटोची आवक कमी झाल्यामुळं व्यापाऱ्यांची खरेदीसाठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या प्रतीच्या मालाला बाजारभाव देखील चांगला मिळतोय. तो बाजारभाव अधिकचा चांगला मिळायला हवा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. आपण या ठिकाणी पाहतोय,
चांगलं आहे ना.
एक नंबर माल आहे.
एक नंबर एक.
घ्यायचं का सगळं?
तुकाराम सहाशे रुपये लाव चल.
हा हायब्रिड आहे ना, हायब्रिड काढ बाळा, हायब्रिड.
ए तुकाराम सहाशे
हे किती आहेत?
बरं का?
ही सोळा आहे.
ए तुकाराम
अजून नाही का हायब्रिड? काय एवढीच एवढीच.
अहो, बस खाली.
का
आज बाजारभाव पण चांगले आहेत.
हम्म.
सोळाला.
ए काय करायचं
सोळाला लावा ना सात रुपये.
आपली घरची आहेत का कोणाची आणलीत?
सहा घरची आणि शेतकरी.
स्वतःची आहेत. बर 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 ठीक आहे ठीक आहे.
बा. ए तुकाराम हे सांग ना बा, जाऊ दे. सहाशे रुपये लाव हे दोन्ही पण जाऊ चल.
नाही,
काय आहे रे फायनल याचं एकच?
याला पाचशे लाव.
नाही
हे आठ रुपयाला
साडेसहाशे रुपये कर आणि त्याला साडेसातशे कर.
सात आणि आठ लावा ना. आणि सात कॅरेट काल नव्हती ती ती एक, पण ती आतमध्ये
ते नवीन मध्ये
हे पाहिजे ना
काढता नाही.
ते आठशे रुपये लाव.
काल सहाशे रुपये पैसे मागत होता पण
ती लावा आठशे, पण हे लावाय पाहिजे सात ते सात.
किती आहेत ते? सहाशे आहेत ना? आठशे रुपये
पण हे जाऊन दे ना.
हे लावा ना तिचे.
कर, आठशे रुपये
नाही नाही, हे लावा नका.
याला कर, याला साडेसहाशे कर आणि त्याला पाचशे कर. ते कॉल जाऊ दे, आठशे एक रुपये पूर्ण.
टोमॅटोची आवक कमी असल्यामुळे व्यापाऱ्यांना माल मिळत नाही, त्यामुळे खरेदीसाठी झुंबड पाहायला झुंबड उडालेली पाहायला मिळते. बाजारभाव देखील थोडेसे वाढलेले आहेत.
कोणतं?
आठशे.
शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे व्हायला हवेत.
दोन घेतो ना. याच आठशे नाही व्हायचं बाहेर. काय
मग काय होईल?
हो, आवक फार फारच कमी आहे.
याच काय लिहिलं नाही?
हे साडेसहाशे लिहिले, याचं पाचशे लिहिलं आणि त्याचं आठशे एक लिहिलं.
सा ऐका ना, साडेसात रुपये लिहे आणि साडेसहा द्या.
हे नाही वेगळं आहे का? ए तुकाराम हे वेगळं आहे, हे किती आहे?
ते आता काय एकच जाते
ही अशी मग हे एकच याच्यात
काय मग मी हे सहाशे म्हणत होतो, हे पाहिलंच नाही म्या. हे पण तसंच जेवलं आहे
चांगलं आहे त्याच्यापेक्षा.
वरूनच मोठं लय बरं. हा ना उजवं आहे ना, उजवं थोडंसं खाली पाहिलं जर बारीक.
हे उजवं आहे शेत असं
काय करणार याचं? सात रुपये लाव चल जाऊ दे
नाही, साडेसात रुपये लावा.
तुझ्यासाठी काय आणि हे सहा रुपये लाव जाऊ दे.
काय एक आधीच साव आहे खाली बघ,
चल आई दुसरी गाडी.
हं?
दुसरं एक साव आलेलं.
पण योग्य ठरवून टाक.
मला आहे ना हे आणि ते दोन्ही टाक.
ते सोळा.
हा आणि ते हे बघ तो काय याला पाच केलेले.
ते सोळाला काय अं, नका पाच माहित नका.
बरं ते एक टाकचं मग पुढचं आपण काल टाकलं ते कल ते टाकू.
थांब ना थोडं, मी निघणार आहे आता मार्केटवरून. हा, ते सात आहे ते आणते.
दर शे टाकायचं असलं तर बघ.
किती चालू आहे ते?
जाऊ द्या. अठ्ठेचाळीस.
अरे साडे अठ्ठेचाळीस.
काय होईल फायनल तुमचं?
आता घ्या बरोबर.
हॅलो, हा हे आदित्य
चारशे आणि सातशे अकरा का? हं? जाऊ दे.
नाही, ते अठराचं वक्कल आहे.
हे बाबा जाऊ द्या, चाल, काय नाही नका हे करू बसू, जाऊ द्या.
तो झालाय का? हं?
जायचं का रे?
हा जाऊ द्या. हा सांगितलं ना,
दोन वकले आहेत.
ते पण आहे का त्याच्यात?
हे अठराचं आहे, हे साडे अठ्ठेचाळीस आहे.
दोन्ही पण जाईन, जाऊ द्या. जाऊ द्या. तर असं पण हे होणार आहे, थोडा त्रास होणार आहे, थोडं जास्त करून घ्या. हो घेतलं बरं का साहेब, जाऊ द्या.
दांगट साहेब, काय भाव घेतला?
सातशे रुपये गेलं, हे पाचशे रुपये गेलं आणि मिडियम साडेतीनशे रुपये.
धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद.
आहे आहे जाऊ द्या.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव साधारण दोनशे रुपयापर्यंत वाढलेले आहेत. जी साऊ टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव पाचशे, साडेसातशे, आठशे, एखादा वक्कल नऊशे रुपयांपर्यंत गेलेला आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे पैसे व्हायला हवेत. जी टोमॅटो म्हणजे संकरित आहेत त्याला पाचशे रुपयापासून तर साडेसहाशे रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. आपल्या पाठीमागे अमित शेठ आहेत. अमित शेठने सुद्धा चांगल्या दराने टोमॅटो खरेदी केलेले आहेत. व्यापारी बांधवांनो, यंदाच्या वर्षी शेतकरी खूप आतवाट्यामध्ये गेलेला आहे. सध्या आवक घटली. टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा चांगला द्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, हा दुवा निश्चित तुमच्या फायद्याचा ठरेल. आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण चार ते पाच हजार क्रेटची झालेली आहे आणि जी गावठी टोमॅटो आहेत त्याला आठशे, साडेआठशे, एखादं वक्कल नऊशे रुपयापर्यंतचं गेलेलं आहे. आणि जी टोमॅटो संकरित आहे म्हणजे एकशे आठ आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे, या टोमॅटोला बाजारभाव पाचशे ते सातशे रुपयाचा मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव आज चांगला मिळतोय. आवक घटलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय आवक कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होत आहेत. शेतकरी बांधवांचा दुवा घ्या, व्यापारी बांधवांनी शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे करून द्यावेत. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव म्हणजे गावठी टोमॅटोला सातशे ते साडेआठशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. आणि जी संकरित व्हरायटी म्हणजे एकशे आठ आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे, अथर्व आहे, या टोमॅटोला बाजारभाव पाचशे ते सातशे रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक चार ते पाच हजार झालेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम चांगलं असल्यामुळे या ठिकाणी टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होत आहेत. सध्या थंडी असल्यामुळे टोमॅटोची आवक कमालीची घटलेली आहे. बाजारभाव दीडशे ते दोनशे रुपयांनी आज वाढलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करा आणि व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. टोमॅटोचे चार पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची काळजी घ्या. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.